कुठं चालला? हा, कुठं चालला? हा, कसं बघतोय बघ की गरीब असल्यासारखं. आता काय करायचे? हा, ते बघ, बघ त्याचं गाई, ते गाई, गाई बघ त्याची, त्याची गाई बघ. थांब जरा, अरे थांब की 2 मिनिटं. शंभू, काय हो, जायलाच पाहिजे दररोज.
आशेने बघतो.
आज ना ते खाता खाता इकडं आले त्याला हे करायला. ते बघ.
कुठून उडी मारू?
त्याची कुठून उडी मारू हे चाललंय त्याचं तिथं. थांब की 2 मिनिटं.
तळ्यात मळ्यात करतय.
बघ ते. ते बघ ते, कोणाचं काय आणि कोणाचं काय.
ब्राउनीच वेगळं.
काय तुझं? हा, दररोज जायलाच पाहिजे का? एक दिवस नाही गेलं चालत नाही का? मग म्हणते ये इथे, इथे वर ये, इथे ये. मार उडी, चल इथं मार मार मार. अरे.
अरे अरे अरे, पडलं.
नीट नीट नीट.
हिला पण घ्यायची का?
ते बघ की कसं आहे तिला.
तो नाही, तो झोपलाय.
चल मार उडी, मार उडी, मार उडी, मार मार उडी.
पुढे वा.
चल उडी मार, चल इथं बस बस, चल बस बस. नाराज झाला वाटते. चल मी हे बघ, चाललो बघ मी मग. बस मग, चल पटकन बस बस, चल चल की.
खांद्यावर बसत.
खांद्यावर बस, चल बस, मार उडी, उडी मार, चल चल पटकन उडी मार, नाही तर मग घेऊन जात नसतो मी. मारतो का उडी? मारतो, मार, हा मार मार, हा शाबास.
हिला घ्या.
अरे हे बघ हिचं काय चालू आहे.
नोनी नोनी करते मी बाबा.
ते बघ. काय आता हे, थांब जरा राव, दररोज जायलाच पाहिजे, एक दिवस.
काय काय झालं?
साहेब बघा.
हम्म?
इकडे बघा, झोपत उठून आले.
अयो, तिकडे बघ आता, देव बघ.
ओ कच्चे बाबा, लुची झाली का नाही? नाही ना.
चल बाबड्या.
गेलं तुझं.
ठेव आता, आता का करते बा. चल चल बाबड्या.